पहिल्या मत्स्य अवतारापासून तर राम अवतारापर्यंत किती झाले सगळे? सात. आपण रामरायाचा सातवा अवतार मानतो. मग आता इथपर्यंत झाले. मग आठ अवताराचा क्रम कितवा येईल? आठवा. मग आठव्यांदा कुठे जन्माला जायचं? आणि मग जे ठरवलं ते वसुदेव आणि देवकी. पण प्रश्न असा होता, वसुदेव देवकीचा विवाह नव्हता. आणि मग उग्रसेनाला अशी सद्बुद्धी दिली की तुझी मुलगी घेऊन जा. कंस गेला आणि हे सगळं घडवून आणलं. वसुदेवा देत देवकी बहीण असं म्हटलं जातं. मग आपली बहीण देऊन टाकले, लग्न समारंभ पार पडला. आणि हा लग्न सोहळा पार पडत असताना, वरात चालू असताना आकाशवाणी होते. आकाशवाणी होते. आकाशाची वाणी सांगत माने
तसे कंसा, भरवसा बोलण्याचा.
माझा भरवसा ठेव.
वा.
तिचा आठवा मुलगा, आठवा जो पुत्र होईल, तो जशी आठवा मुलगा तुझा वध करणार आहे. ही आकाशवाणी ऐकली आणि मग कंस, महाराज असं लिहितात, ऐकताच मानसी क्रोधावला, त्याला राग आला. मग घेऊन या खडग धावला.
माराया हात तो धरिला वसुदेव.
मग त्याने खडग घेतलं, मागं गेला, वेणी धरली, मधी कडवऱ्या, पुढे नवरदेव, पाठीमागं नवरी, तो त्यावेळेचा काळ. आणि मग वेणी धरली आणि मस्तक धडा वेगळं करणार, तेवढ्यात एका हातानं लगाम मोडले आणि दुसऱ्या हातानं हात पकडला. कुणाचा? कुणाचा? कंसाचा. कुणी? वसुदेवानं. आणि त्या वसुदेवाने सांगितलं, थांब. आकाशवाणी तू ऐकली, सगळ्यांनी ऐकली, मी ऐकली. आकाशवाणी अशी आहे, आठवा जो पुत्र म्हणजे हिचा मुलगा तुला मारणार हे 100%, पण कितवा? कितवा? आठवा मारणार. याचा अर्थच असा, त्याला कमीत कमी आठ पोरं होणार. तेव्हापासून आपण म्हणतो अष्टपुत्र असं आहे. आठ. मग सात मुलं आणि ही किती हत्या होतील? आठ होतील की नाही? सात मुलांच्या एक बाई म्हणजे स्त्री हत्या, भगिनी हत्येचं पाप करू नको. बाकीची सात जगू दे, आठवा तुला मारणार आहे, आठवा तुझ्या हवाली केलं, प्रश्नच काय राहिला? त्याच्याही डोक्यात त्याला तो म्हणला, हेही बरोबर आहे, नाही कळलं. त्यांनी सोडून दिलं. 2-4 वर्ष गेली. पहिलं बाळंतपण आईनं सांगितलं जा आणि माहेरपणाला घेऊन ये. आईनं सांगितल्यामुळे हा गेला, पाहुणचार झाला, डोक्यातून सगळं गेलं. कुणाच्या? सगळ्यांच्याच गेलं, कारण आठवा म्हणजे सगळी सात मुलं जेव्हा होते तेव्हा होणारा जो मुलगा तो कितवा? आठवा मुलगा. पण तोपर्यंत काही चिंता करायचं कारण नाही. हे बाळंतपण जे आहे ते कसं आहे? पहिलं आहे. मग गेले, पाहुणचार झाला, गप्पा गोष्टी, बहिणीला बरोबर घेतलं दुसऱ्या दिवशी, मेहुण्यालाही बरोबर घेतलं. आज तुम्ही थांबा, उद्या पाठवायची व्यवस्था करतो. आणि मग घेऊन चालले असताना देवर्षी नारदाने विचार केला, पृथ्वी मैया व्याधीनं त्रस्त आहे.
व्याधी तीव्र असेल तर त्याच्या औषध योजना सुद्धा तेवढी तीव्र असावी लागते. मग आता देव येणं, देवाचं अवतरणं हेच त्या दुःखावरचं औषध आहे. पण देव कधी गाडीचा वेग वाढवला की प्रवास लवकर होतो, गाडीचा वेग कमी केला की प्रवासाला वेळ लागतोय. जसं तसं पापाच्या माध्यमातून होणारा प्रवास जर संथ झाला तर देव सुद्धा तितका उशीर लावेल, मग तो वेगात व्हावा यासाठी ना देवर्षी नारद एकांतामध्ये भेटतात आणि महाराज असं लिहितात, पुण्य सारावया भेटे देव ऋषी.
ऋषी वा.
देव ऋषी पहा, देव ऋषी आणि देव लशी असा फरक आहे त्याच्यामध्ये. देव ऋषी, देव ऋषी. आणि देवर्षी नारदानं पाहिलं आजूबाजूला वस्ती नाही आणि सनाट अशा प्रकारचा प्रदेश पाहिला आणि प्रकट झाले आणि हात केला. आतल्या त्या रथामध्ये वसुदेव देवकी होते, अशी चिकाची पडदे वगैरे बंदिस्त होते. आणि त्यावेळेला हात केला, हे फक्त कंसानच पाहिलं, कंसच आपलं पाहू शकत होता, कारण बाकीचा रथ तसं बंदिस्त होता. आणि त्याने मग ती झालर बाजूला केली आणि नारदानं फक्त इशारा केला, बोलले नाही, फक्त इशारा केला. त्यानं सावलीमध्ये तो रथ थांबवला आणि नारदाच्या पाठोपाठ गेले. नारदानं बरंच लांब नेलं आणि नारदजीनं सांगितलं, तुम्हाला माहितीये तुम्ही कुठे गेला होता? म्हटलं घरी देवकीच्या सासरी. आता माहेर घेऊन चाललो. आणि का बरं? बाळंतपणासाठी, माहेरपणासाठी. आकाशवाणीचं चांगलं ध्यानात ये म्हटलं. पण आकाशवाणीची शब्दसृष्टी अशी, आठवा जो पुत्र जो मारणार आहे तो मुलगा का मुलगी? कोण मारणार आहे? पुत्र म्हणजे मुलगा. आणि कितवा मारणार आहे? आठवा. मग हे पहिलं बाळंतपण आहे, अजून 6, एकूण किती झाले? 7. आणि मग आठवा. नारदानं थोडं अजून बाजूला घेतलं आणि नारदानं सांगितलं त्याचं असं असतं. कसं? देवाची करणी,
नारळात पाणी.
पावसाचा आभाळातलं पाणी जमिनीवर पडतं, पण बिगर पाईपलाईन येतं नारळात निघत. नारळात काही कोणी असं मोटर लावून पाईप पाणी सोडत नाही, पण निघतंय की नाही? आणि देवाचं काही खरं नसतं बाबा. देव आठवा आठव्यांदा येईल, नाही तर तसं ठरवलं तर उलट्या नंबर आल्यावर कसं होईल? आठवा काय होईल? पहिल्यांदा येईल. कंस म्हणतो असं होतं का? नारळाचं नाही होत का म्हणलं? नारळ किती वर राहतो, पाणी तर आभाळातून जमिनीवर पडतं, नारळाचं काही पाणीवर जाऊ शकत नाही तोपर्यंत ते नारळ नाही का. आणि एवढं मोठं कवच कठीण असतं, पण निघत का नाही आतमध्ये पाणी. देवाने ठरवल्यावर काही होतंय बाबा. आणि देवाने ठरवलं तर आठवा पहिल्यांदा येऊ शकतो. आता ह्याला असं नाही का, याचे केव्हा फाउंडेशन फिट होतं, याला असं बरोबर तिथे आणून ठेवलं. नारदजी निघून गेले आणि तो रथ तसाच वळवला तुरुंगामध्ये, जिथे आता भली मोठी मस्जिद आहे, ते आहे कृष्ण जन्मस्थान.
आता तिथे काय भले मोठी नदी, राम मंदिर तर पाडलंच नाही का? आज तिथे राम मंदिरच आहे, पण कृष्ण जन्मस्थान पाडलं नाही का? आणि तिथे आज मथुरेला काय म्हणजे एक समोर छोटस मंदिर आहे कृष्णाचं, पण तिथे कृष्ण जन्म झालेला नाही. कृष्ण जन्म आज ज्या तुरुंगात झाला ते नाही का मथुरेचं कारागृह. तिथे नेलं, बेड्या घातल्या आणि ती बहीण मानतो मेहुणा म्हणतो एवढा चांगला होता आणि तुला झालं काय नाही का? तो वसुदेव बायकोला सांगतो, मगा जिथं रथ थांबला तिथं याला दडपले. तवापासून गडी बिघडले, रथ थांबल्यापासून. त्याच्या आधी हा चांगलाच होता नाही का? त्याच्या आधी चांगलाच होता. काय झालं यांना काय माहिती काय झालं. पहिलं, दुसऱ्यांदा गरोदर, तिसऱ्यांदा, प्रत्येक वेळेला नारदजी भेटायचे. हे बघ देवाचं तसं काही सांगता येत नाही, नंबर मागं पुढं होते. पहिला सातवा येईल ना आठवा दुसऱ्यांदा येईल, नाही तर मग पहिला पाचवा येईल, दुसरा सहावा येईल आणि तिसरा, असं करून करून ती तेवढी पाप करूनच घेतली महाराज, लक्षात ठेवा. हा, मारून घेतली सगळी पोरं. आणि मग सातवा जो गर्भ योग मायाने, मग तो गर्भ चिराला आणि त्याची बलराम झाला. आजही आपण पंढरपूरला पांडुरंगाच्या मंदिरात दर्शनाला गेलो तर पलीकडच्या बाजूला जे मंदिर आहे ते बलराम दादांचं मंदिर. कृष्ण अवताराचं रूपांतर पांडुरंगाच्या अवतारात झालं. द्वारकेची अवघी संपत्ती घेऊन आले चक्रपाणी पंढरीशी, म्हणून असं आहे ते. एकंदरीत आठव्यांदा भगवान जन्माला आले. आणि हे का सांगायचं तर गोकुळात तर केलं ते चरित्र, पण जन्माला यायच्या आधी सुरू झालं ते सुद्धा चरित्र. सहजासहजी कुणाला जमत नाही, असं ज्याला जमलं त्याला म्हणतात चरित्र. उदाहरणार्थ एक अशिक्षित माणूस एवढ्या कादंबऱ्या लिहू शकतो. अण्णाभाऊ साठे फार परदेशात जाण्याची सुविधा नव्हती तरी एवढं मोठं ज्ञान प्राप्त करू शकतो. बाबासाहेब आंबेडकर कुठल्याच प्रकारचं शिक्षण नव्हतं तरीही चोखोबारायांची बायको अभंग लिहू शकते. माहिती असेल नसेल पण असावं नाही का? चोखोबारायांचे अभंग आपल्याला माहिती आहे. चोखा डोंगा परी भावनो हे आहे की नाही? तशी त्यांच्या पत्नीची आईसाहेबांची सुद्धा अभंग आहे. त्याचा शेवट असा आहे, म्हणे चोखयाची माय, असा शेवट आहे.
वा.
आणि तत्वज्ञान काही नाश नाही करायचं महाराज, असं लिहितात ते. विटाळाचा देह काही तत्वज्ञान, विटाळी जन्मला. आपण जे म्हणतो ना सोवळं ओवळं, स्पृश्य अस्पृश्य, काही चिंत नाही. विटाळाचा देह विटाळी जन्मला. याच्यावर नाथ महाराज असं लिहितात पहा, अशुद्ध विटाळसीचे रुधिर, रुधिर म्हणजे रक्त, ते गोठवणी झाले शरीर. शरीर कधी बनतं? त्याच्या पुढच्या जेवढी पाठी, पण अधिकार नाही म्हणून सांगत नाही तुम्हाला. असं लिहितात ना त्याला वाङ्मय म्हणतात. आणि हे एक सामान्य नाथ महाराज ते विद्वान बुद्धिमान तो वाद नाही, पण एक सामान्य घरातली बाई त्याच्या आधी हे लिहिते, हा देह कसा तयार झाला. आणि मग हे जर तसं आहे तर स्पृश्य असं. आणि हे खरं चांगलं तत्वज्ञान नेमक्या पुढाऱ्यांना कळत नाही. पुढारी म्हणजे जो पुढं राहतो तो पुढारी, असं प्रकार त्याच्यामुळे देशाचा वाटोळा झाला. साने गुरुजींना आंदोलन करावं लागलं आणि ते पाया पडून म्हणजे माझा ऐका रे, आज देवळात जाऊन मूर्त्या तोडतात, आपण काही करू शकत नाही, त्यांना फक्त आज जाऊन पायाच पडायचे.